हाय, हॅलो, नमस्कार. Sugandha vlogs या मराठी चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तुमचा दिवस मजेत जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सगळ्यांना शुभ सकाळ. आणि ते सकाळ सकाळ छान सुरुवात झालेली आहे दिवसाची. आणि हा व्हिडिओ आहे ना म्हणजे नवरात्रीच्या आधीचा व्हिडिओ आहे, तर मी आत्ता तो तुमच्यासोबत शेअर करत आहे. कारण आहे ना, माझ्या घरामध्ये ना फर्निचरचं काम चालू होतं, तर मला ना व्हिडिओ एडिट करायला आणि करायला काही वेळ भेटला नाही. तर आत्ता वेळ भेटला तर म्हणलं चला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर सोफ्याचे कवर धुवून झालते, तर मला आता पडदे पण धुवायला काढायचे होते. तर इथे ना मी पडदे धुवायला काढलेले आहे आणि जे लावण्यासाठी पडदे आहे तर ते पण मी साईडला पिशवीमध्ये काढले होते लावण्यासाठी. पडदे आणि कवर संध्याकाळीच लावणार आहे निवांत मी. आणि इथे बघा मुलांचं काय चालू आहे, मुलं डेकोरेशन करत आहे. म्हणजे आम्ही घटस्थापना करतो ना, तर त्याच्यामागे थोडंसं काहीतरी डेकोरेशन म्हणून तिथे त्यांचं डेकोरेशन चालू आहे. आणि तर गोदड्या पण मी धुवून वाळत घातल्या आणि पडद्याचे पाईप पण धुवून स्वच्छ वाळत ठेवले.
पडदे आणि सोफ्याचे कवर सोबतच लावू पाईप वाळल्यानंतर. नंतर मग स्वयंपाक पण करायचा होता दुपारसाठी, तर स्वयंपाक पण झाला माझा आता. तर इथे भात केला, आज चपात्या केल्या, डाळ केली, इथे उकडून बटाट्याची भाजी केली आणि इथे ना आहोंनी मिरची चिल्ली केली आहे, काहीतरी नवीन मिरची चिल्ली. आणि मस्त ऊन पडले. आम्ही जेवण करून घेतलं, त्याच्यानंतर ना बाजारात जायचे आणि ना काही वस्तू घेऊन यायचे, कारण उद्या घटस्थापना आहे. तर फुलं लागतील, नारळीची पानं लागतील, असं बरंचसं साहित्य घेऊन यायचं आहे. परत उपवासासाठी उद्या भगर लागेल आणि तूप पण आणायचे आरती करण्यासाठी. तर जेवण झाली आमची आणि भांडे वगैरे पण झाले. आणि आता तयारी करून आम्ही चाललो बाजारात. वरची वगैरे पुसून झाली. बाजारात आल्यानंतर मग बाकीची कामं करणार आहे. आणि काल ना आम्ही तामण मिळून घ्यायला गेलो ना, तर हे तुपाचं भांडं मी तिथं घेऊन आले बघा. आणि हे एक पातेलं आणलं आणि हा टिफिन आणला. हे बघा, हे नवीन आणलं तामण आणि गडू. आणि हे ना माझे जुने, तर हे थोडंसं चेंबले, हे बघा इथे थोडंसं चेंबले इथे. तर चला आता आम्ही पुढे बाजारात जातो आणि मग परत पुन्हा भेटूया. कोण कोण चाललंय बाजारात? कोण कोण चाललंय बाजारात? आर्यन ये ना. बघा, आम्ही तिघं चाललोय बाजारात.
कुठे आले पहिले बाजारात?
येस.
काय घेण्यासाठी आले बाजारात? शूज ना? कुठे घेण्यासाठी आले?
आणि आम्ही ना आता बाजार करून घरी आलो होतो. तर म्हणजे बहुत प्रत्येक प्रकारची जी फुले ना, तर ती फुले पण आणली होती, कारण 9 दिवस माळा करण्यासाठी फुले लागणार होती. आणि नागलीची पानं पण आणली होती, कारण पहिली माळ नागलीची असते. तर म्हणजे विविध प्रकारची फुले आणि नागलीची पानं घेऊन आले आणि व्यवस्थित आहे ना ते आता मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आणि माझ्याकडे ना आसन होतं, पण केंद्रातलं आसन नव्हतं, तर मग मी आसन पण घेऊन आले. आणि अगरबत्त्या पण संपल्या होत्या, अगरबत्त्या घेऊन आलो. आणि म्हणजे काय म्हणतात ते, एक पत्रावळी, नारळ आणि जी परडी असते परडी पण घेऊन आलो. म्हणजे जे काही घटस्थापनेसाठी लागणारं साहित्य होतं ना, ते सगळं घेऊन आलो. कारण आता तुपाचा दिवा पण लागेल आरतीसाठी, तर मग तूप पण घेऊन आलो होतो. आणि उपवासासाठी म्हणजे बसता आणि उठता असा मी उपवास करते, तर त्याच्यासाठी ना मी भगर पण आणली होती आणि थोडासा भाजीपाला पण घेऊन आले होते. आणि आता बटाटे पण लागतील, तर मग बटाटे पण घेऊन आले होते. तर असं सगळं घेऊन आम्ही घरी आलो. आणि त्याच्यानंतर ना मग सगळं आवरून व्यवस्थित ठेवलं मी, भाजी वगैरे फुले. आणि त्याच्यानंतर ना म्हटलं आता चला, सायंकाळ झालेली होती, स्वयंपाकाची पण वेळ झालेली होती, तर त्याच्या आधी म्हटलं पडदे लावून घेते. आणि पावसाचं पण वातावरण झालं होतं, तर इथे बघा मी पडदे लावून घेतले. आणि माझ्याकडे 2 प्रकारचे पडदे आहेत, तर ते मी धुवायला काढले आणि आता मी हे पडदे लावलेले आहे. आणि हा ना नवरात्रीच्या आधीचा व्हिडिओ आहे, म्हणजे खूप नवरात्री झाली, दसरा झाला आणि दिवाळी पण झाली. आणि त्याच्यानंतर ना आता हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. केलेला होता पण एडिट करायला वेळ नव्हता, तर मग मी तो आता एडिट करून तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे बघा माझे पडदे लावून झाल्यानंतर ना मी लगेच म्हटलं आता सोफ्याचे कवर पण लावून घेते. आणि पडदे लावायला सोपे आहेत, पण हे सोफ्याचे जे स्पंज आहे ना ते खूप मोठे आहेत, तर त्याच्यामुळे मला एकटीला लावायला ना खूप वेळ गेला, कारण ते असं व्यवस्थित बसतच नव्हतं. आणि आर्यन आणि ते पण बाहेर गेले होते माती आणण्यासाठी, उद्या घटस्थापना आहे म्हणून माती लागेल, तर ते माती आणण्यासाठी गेले होते. आणि कपडे पण खूप होते, त्या कपड्यांच्या पण घड्या बाकी होत्या. तर अशा प्रकारे बघा मी सगळ्या सोफ्यांच्या म्हणजे सोफ्याचे जे कवर होते ते सगळे काढून घेतले. आणि इथं बकेटभर कपड्यांच्या अजून मला घड्या करायच्या होत्या. म्हणजे मला फर्निचरचं काम चालू करायचं होतं, तरी पण म्हणलं आता घटस्थापना आहे तर करते सगळी सफाई. तर एक 2-3 दिवसातच आम्हाला आहे ना फर्निचरचं काम चालू करायचं होतं, तरी पण मी सगळी सफाई करून घेतली. पडदे, कवर, म्हणजे पूर्ण घर सगळं साफ करून घेतलं. आणि आता 2-3 दिवसामध्ये परत खराब होणारच होतं, पण म्हणलं जाऊ द्या, घटस्थापना आहे. आणि अशा प्रकारे बघा माझ्या हॉलचा लुक असा झालेला आहे. तर असे मी पडदे लावलेले आहे. तर आता स्वयंपाकाची वेळ पण झालेली आहे. तर 7 वाजलेले आहे आणि मला स्वयंपाक पण करायचा आहे. तर चला बाय, पुन्हा भेटूया सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.